नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. आज 9 नोव्हेंबर, आजच्या दिवशी बरोबर 11 महिन्यांपूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. आज त्यांच्या हत्येला 336 दिवस पूर्ण झाले. पुढच्या महिन्यात 9 डिसेंबर रोजी त्यांच्या हत्येला 1 वर्ष पूर्ण होईल. या 11 महिन्यांमध्ये आजवर काय काय घडलं याचा आढावा म्हणजेच आजचं लाईव्ह आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, हत्येनंतरचे 11 महिने, आजवर काय घडलं. खरं तर 9 डिसेंबर रोजी ज्या दिवशी संतोष देशमुख हे लातूरहून केजमध्ये आले होते, अर्थात 2-3 दिवस ते लातूरमध्येच होते, पण आता दुपारच्या वेळेस ते मस्साजोगल्या आपल्या घरी जाणार होते. सोमवार होता, उपवास होता. त्या दिवशी त्यांच्या आईनं जेवण देखील तयार करून ठेवलं होतं आणि त्या वाट पाहत होत्या की आता माझा मुलगा घरी येईल आणि उपवास सोडेल. आता ते केजहून मस्साजोगला जायला देखील निघाले, पण ते मस्साजोगला पोहोचलेच नाहीत. कारण बरोबर दुपारी 3:30च्या सुमारास उमरी टोल नाक्यावर संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि तिथून मात्र मग त्यांना टाकळी शिवारातल्या एका ठिकाणी, निर्जन ठिकाणी नेऊन त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. 9 डिसेंबरला नेमकं काय घडलं हा सारा प्रकार याच घटनेतला आरोपी क्रमांक 3 सुदर्शन घुले यांना आपल्या जबाबात नोंदवला होता. बरोबर दुपारी 3च्या सुमारास हे सगळे गंगामाऊली साखर कारखाना इथून केज बीड लातूर रस्त्यावर येऊन थांबले. सरपंचांची गाडी टोल नाक्यावर दिसल्यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे स्कॉर्पिओनं त्या गाडीला अडवायचंय अशा पद्धतीनं आडवे गेले. मग Krishna Andhale, जयराम चाटे, महेश केदार आणि सुदर्शन घुले यांनी कृष्णा आंधळेंना आणलेल्या स्विफ्ट कारमधून सरपंच येण्याची वाट पाहत रस्त्यावर थांबण्याची त्या ठिकाणी भूमिका निभावली. त्यावेळी या कृष्णा आंधळेनं जयराम आणि महेश म्हणजे जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना आपल्यासोबत आणलं होतं आणि वाल्मिक अण्णांच्या या जो विरोधात गेलाय त्या सरपंचाला धडा शिकवायचा आहे असं त्यांना सांगितलं. सरपंचाची गाडी येताच स्विफ्ट गाडी सरपंचांच्या इंडिगोच्या पाठीमागं घेतली आणि तिथूनच जवळ असलेल्या उमरी टोल नाक्यावर सरपंचाची गाडी पोचताच प्रतीक घुले चालवत असलेली स्कॉर्पिओ सरपंचाच्या गाडीच्या आडवी आली. आता त्याच वेळी मागून स्विफ्ट गाडी त्या ठिकाणी येऊन आली, सरपंचांची गाडी ब्लॉक झाली. आता पुढेही जाता येईना आणि मागेही येता येईना. मग मात्र सुधीर सांगळे यानं दगडाच्या सहाय्यानं इंडिगोच्या गाडीच्या ड्रायव्हरच्या साईडची काच फोडली, पण गाडी तर चालवत होता संतोष देशमुख यांचा आत्तेभाऊ शिवराज. त्यामुळं त्यांना तो दिसल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा शिवराजला गाडीतून बाहेर खेचलं आणि मग त्याला दमदाटी करून धमकी देऊन बाजूला करून सरपंच संतोष देशमुख यांना मारायला सुरुवात. प्रतीक घुले याच्या हातात लाकडी काठी होती, महेश केदारच्या हातात रॉड होता, जयराम चाटे याच्या हातात कोयता होता, कृष्णा आंधळे याच्या हातात क्लच वायरचा बॅच होता, सुधीर सांगळेच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप होता. कोयत्याच्या साहाय्यानं जयराम चाटे यानं इंडिगो चालकाला धमकावलं. त्यानंतर संतोष देशमुख याला मारहाण करत स्कॉर्पिओ गाडीत बसवलं आणि जयराम वगळता आम्ही सर्वजण स्कॉर्पिओ गाडीत बसलो. जयरामनं स्विफ्ट गाडी घेतली आणि मग आम्ही दोन्ही गाड्या घेऊन गंगामाऊली साखर कारखान्याच्या पाठीमागं कच्च्या रस्त्यानं टाकळी चिंचोळी शिवारात आलो. हा सगळा जबाब सुदर्शन घुलेचा आहे. 9 डिसेंबरला काय घडलं, अपहरण कसं केलं, त्या ठिकाणी दोन्ही गाड्या थांबवून सरपंच संतोष देशमुखला खाली उतरवलं, उघडा करून त्याला लाकडी काठी, पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकचा pipe, clutch wire, gas pipe अशा हत्यारांनी 2 तास मारहाण केली.
त्याच दरम्यान जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेशी 2-3 वेळा माझं बोलणं देखील झालं असं सुदर्शन घुलेनं म्हटलं. विष्णू चाटेनं मला सांगितलं, त्याला असा मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. त्यावेळी प्रतीक घुलेनं पाठीवर झोपलेल्या सरपंच देशमुख यांच्या तोंडावर आपल्या पॅन्टची झीप खाली करून लघुशंका केली. प्रतीक घुले यानंच पाठीवर झोपलेल्या सरपंच देशमुख यांच्या छातीवर पळत जाऊन दोन्ही पायांनी उडी मारली. आम्ही 2 तास केलेल्या मारहाणीमुळे सरपंच निश्चित पडले होते. आम्ही स्विफ्ट गाडी तशीच सोडली. त्यानंतर मारहाण केलेल्या ठिकाणाहून संतोष देशमुखना स्कॉर्पिओ गाडीत घेऊन आम्ही कच्च्या रस्त्यानं निघालो. दिवस असल्यामुळे आम्ही काळापूर शिरपूर येथं तुरीच्या शेतात थांबलो. अंधार पडण्याची वाट पाहू लागलो. तिथं जयराम चाटेला सांगितलं की सरपंचाला कपडे घाला. मारहाण करताना सरपंचाचे काढलेले कपडे जयरामनं त्याला परत घातले. आम्ही आणखी अंधार होण्याची वाट पाहू लागलो. थोडा अंधार झाल्यानंतर सरपंच देशमुखला स्कॉर्पिओ गाडीत घातलं आणि सर्वजण त्या गाडीत बसलो. त्यानंतर सरपंच संतोष देशमुख याला दैठणा फाटा येथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडं स्कॉर्पिओ गाडीत बसून पळालो. वाशी येथे पोलीस दिसल्यानं आम्ही गाडी सोडली आणि तिथून धुमधुकली. हा सगळा जबाब होता सुदर्शन घुले याचा. अर्थात हे घडल्यानंतर मात्र सगळीकडं एकच चर्चा सुरू झाली, सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि निर्घृण हत्येची. मग मात्र 9 डिसेंबरला जो सरपंचाची गाडी चालवत होता, अर्थात संतोष देशमुखांचा आतेभाऊ शिवराज देशमुख यानं फिर्याद दिली. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, Krishna Andhale यांची नावं त्यानं फिर्यादीत नोंदवली. 10 डिसेंबरला पुरवणी जबाबाची फिर्याद देऊन विष्णू चाटे याचं नाव देखील नोंदवण्यात आलं. त्याच दिवशी म्हणजेच 10 डिसेंबरला या प्रकरणातील जयराम चाटे आणि <coughs> महेश केदार या दोघांना पहिल्यांदा अटक झाली. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 डिसेंबरला खंडणी आणि ॲट्रॉसिटी हे 2 गुन्हे दाखल झाले, ज्यात वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांचं नाव आलं. मग 11 डिसेंबर रोजीच प्रतीक घुले याला अटक करण्यात आली. त्यानंतर 13 डिसेंबरला बीड बंदची हाक आली. हा गुन्हा CID कडे वर्ग करण्यात आला. 14 डिसेंबर 2024 रोजी विष्णू चाटे याची राष्ट्रवादी काँग्रेसच्या केज तालुकाध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आली. नंतर 4 दिवसांनी म्हणजे 18 डिसेंबरला विष्णू चाटे याला देखील अटक झाली. 31 डिसेंबर 2024 रोजी या संपूर्ण प्रकरणातला मुख्य आरोपी, आरोपी क्रमांक 1 वाल्मिक कराड पुण्यातील CID ला शरण आला. मग 4 जानेवारी 2025 रोजी या प्रकरणातल्या शेवटच्या 2 अटक झाल्या, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे. पण या सगळ्या प्रकरणात 8 आरोपी असून देखील 7 आरोपी गजाआड गेले. एक आरोपी मात्र आजही फरार आहे, ज्याचं नाव आहे Krishna Andhale. संतोष देशमुख यांच्या हत्येला जितके दिवस होतील तितकेच दिवस कृष्णा आंधळ्याच्या फरार होण्याला, म्हणजेच Krishna Andhale 336 दिवस झाले फरार आहे. आता त्याच्यावर मुळातच आधीच 307च्या गुन्ह्यात तो 2 वर्षांपासून फरार असल्याचं म्हटलं जातं, पण त्याच गुन्ह्यात त्याला अटक नाही. तो फरार असताना देखील या प्रकरणात या सगळ्यांच्या कटामध्ये सहभागी होतो, अपहरणामध्ये, हत्येमध्ये आणि पुन्हा एकदा फरार होतो. 9 गुन्हे दाखल आहेत, खंडणी, लुटमार, चोरी आणि आता तर खुनाचाही गुन्हा. सुदर्शन घुले सोबत अनेक गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग आहे. धारूर, अंबेजोगाई केसमध्ये त्याच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत. विष्णू चाटेच्या माध्यमातून तो वाल्मिक कराडच्या संपर्कात आला. आता हे झालं या सगळ्या आरोपींसंदर्भात. नंतर SIT स्थापन करण्यात आली. अविनाश बारगळ म्हणून जे बीडचे SP होते त्यांची बदली करण्यात आली आणि त्यांच्या जागी नवनीत कावत यांना नेमण्यात आलं. मग SIT आणि बीडचे पोलीस, स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून हा सगळा तपास सुरू झाला. नंतर मात्र या प्रकरणात 79व्या दिवशी 1400 पानांचं आरोपपत्र दाखल झालं आणि केज मधील जिल्हा व सत्र न्यायालयात या खटल्यातला पहिला सुनावणीचा भाग त्या ठिकाणी सुरू झाला. अर्थात ही केजला जी सुनावणी झाली 12 मार्च रोजी, त्या दिवशी मात्र या सुनावणीच्या दरम्यान सगळे आरोपी कदाचित या ठिकाणी आणले जातील, केज न्यायालयामध्ये त्यांना हजर केलं जाईल असं म्हटलं गेलं, पण त्यांना VC द्वारे हजर करण्यात आलं. अर्थात जो सुनावणीचा पहिला दिवस होता त्यावेळी सकाळी बरोबर 11:30 वाजता हत्या, खंडणी आणि अॅट्रॉसिटी या तिन्ही गुन्ह्यांची एकत्रित सुनावणी सुरू झाली. सर्व आरोपींची व्हीसीद्वारे ओळख परेड झाली. न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्या समोर या सुनावणीला सुरुवात झाली. उज्ज्वल निकम येणार म्हणून सगळ्यांनीच बघ्यांची गर्दी झाली होती. विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची या खटल्यात नेमणूक करण्यात आली, पण त्याच दिवशी ते गैरहजर राहिले होते. त्यावेळी सहाय्यक सरकारी वकील अर्थात बाळासाहेब कोल्हे यांनी या खटल्याचं कामकाज पाहिलं. यावेळी वाल्मिक कराड हात जोडून उभा होता. आरोपपत्र मिळालं का, वकील देण्यात आला का, अशी कोर्टाकडून विचारणा करण्यात आल्यानंतर आरोपींकडून हो असं उत्तर आलं. आणि या सगळ्या दरम्यान पहिली सुनावणी पार पडली. यानंतर दुसरी सुनावणी 26 मार्च रोजी बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात अर्थात मकोका न्यायालयात सुनावणी सुरू झाली आणि तिथून या खटल्यातल्या सुनावणीचं सत्र सुरू झालं. येत्या 11 नोव्हेंबरला या खटल्याची 18वी सुनावणी होणार आहे. आतापर्यंत 17 सुनावण्या पार पडल्या. उज्ज्वल निकम यांनी 26 मार्च रोजी बीडच्या पहिल्या सुनावणीमध्ये सहभाग घेतला. त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं की संतोष देशमुखांचा खून हा मोठ्या कटाचा परिपाक आहे. हा कट कसा शिजला याच्या तारखेसकट आणि पुराव्यांसकट त्यांनी घटनाक्रम मांडला. This case is a continuing criminal conspiracy असं त्यांनी म्हटलं. आणि यानंतर त्यांनी या संपूर्ण खटल्यात युक्तिवादाला प्रारंभ केला. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हा खटला प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणजे I witness आणि परिस्थितीजन्य पुरावा म्हणजे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस या दोन गोष्टींवर प्रामुख्यानं अवलंबून आहे. आमच्याकडे प्रत्येक घटनेचा प्रत्यक्ष पुरावा नसला तरी आमच्याकडे काही कागदोपत्री पुरावे, डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस, वैज्ञानिक पुरावे, सायंटिफिक एव्हिडन्सेस, शिवाय ज्या दिवशी संतोष देशमुखांचं अपहरण झालं त्याचं वर्णन करणारा प्रत्यक्षदर्शी फिर्यादी I witness prosecutor देखील आहे. मनुष्य खोटं बोलू शकतो पण परिस्थितीजन्य पुरावा खोटं बोलू शकत नाही. सीआयडी आणि एसआयटीनं केलेला तपास आणि गोळा केलेले पुरावे या सगळ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यास पुरेसे आहेत असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं.
आता त्यांनी जो घटनाक्रम मांडला त्यामध्ये 8 ऑक्टोबर ते 9 डिसेंबर या प्रत्येक दिवसागणिकचे पुरावे देखील त्यासोबत सांगितले. Avaada energy private limited company Massajog येथून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तेथील 30 एकर जमीन शेतकऱ्यांकडून भाडे करारावर घेण्यात आली. त्याबद्दल संबंधित शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी आणि वर्षाकाठी 50,000 देण्याचा करार कंपनीनं शेतकऱ्यांसोबत केला होता. 8 ऑक्टोबर म्हणजे निवडणुकीच्या आधी 42 दिवस म्हणजे सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी सायंकाळी 7 वाजता परळी येथील जगमित्र कार्यालयात विष्णू चाटे, वाल्मिक कराड यांनी शिवाजी थोपटे म्हणजेच लँड ॲक्विजिशन ऑफिसर, भूसंपादन अधिकारी यांना बोलावलं. या बैठकीत वाल्मिक कराडनं 2 कोटींची खंडणी मागितली, काम थांबवा असं धमकावलं. त्या ठिकाणचं टॉवर लोकेशन आणि CDR पुरावे देखील त्यावेळी सादर करण्यात आले. याच बैठकीला, मीटिंगला सुदर्शन घुले देखील उपस्थित होता हे त्यानं आपल्या कबुली जबाबात म्हटलं. 9 ऑक्टोबर रोजी शिवाजी थोपटे यांनी दिल्लीला कंपनीच्या वरिष्ठांना फोन करून सारा प्रकार कळवला. उपाध्यक्ष अवादा कंपनी अल्ताफ तांबोळी पोलिसांमध्ये तक्रार द्यायची का असं विचारताच पोलिसात तक्रार देऊ नका कारण धमकी देणारी माणसं मोठी आहेत असं सांगण्यात आल्यानं तक्रार देण्यात आली नाही. इथं अवादा कंपनीनं तक्रार दाखल करणं गरजेचं होतं कारण त्यानंतर बरोबर 2 महिन्यांनी संतोष देशमुखांचा खून झाला. 26 नोव्हेंबर निवडणुकीच्या निकालानंतर तिसऱ्याच दिवशी सुदर्शन घुले सकाळी 11:30 वाजता अवादाच्या साईटवर गेला. कराडची मागणी पूर्ण न केल्यास काम बंद करा अशी धमकी शिवाजी थोपटे यांना दिली. वाल्मिक कराडनं घुले मार्फत हा मेसेज पोहोचवला. 29 नोव्हेंबर केजचं विष्णू चाटियाचं कार्यालय, कराड आणि त्याची टोळी इथं जमली. सर्व आरोपींसह निलंबित PSI Rajesh Patil जो CCTV फुटेजमध्ये दिसून आला होता, कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून Sunil Shinde project manager Avaada company यांना फोन केला. संभाषण झालं. चाटे, शिंदे आणि कराड घुले यांना सांगितलंय त्या पद्धतीनं काम करा अन्यथा कंपनी बंद करा. सुनील शिंदे यांनी त्यावेळी आपला फोन स्पीकरवर ठेवला. थोपटेंनी तो आवाज ऐकला आणि हा आवाज वाल्मिक कराडचा असल्याचं ओळखलं. या ऑडिओ रेकॉर्डिंग मधील आवाजाचे नमुने आणि वाल्मिक कराडच्या प्रत्यक्ष आवाजाचे नमुने केमिकल लॅबमध्ये पाठवण्यात आले व ते मॅच झाले. त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. तसेच सुनील शिंदे यांनी हा कॉल रेकॉर्ड देखील केलाय असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. 29 नोव्हेंबर याच दिवशी दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले अवादा कंपनीच्या कार्यालयात गेला. कराड यांना केज व त्यांची मागणी पूर्ण करा अशी धमकी दिली. कराड यांना भेटा आणि त्यांची मागणी पूर्ण करा अशी धमकी दिली शिंदे आणि थोपटेंना. आणि मग शिंदे यांनी त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग जी केली होती तोही पुरावा आम्ही सादर केला आहे. नंतर 29 नोव्हेंबरच सर्व आरोपी विष्णू चाटेच्या केजच्या पक्षीय कार्यालयात भेटल्याचं सीसीटीव्ही फुटेज, टॉवर लोकेशनचे पुरावे उपलब्ध आहेत. 6 डिसेंबर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि अन्य एक जण 12:30 वाजता कंपनीच्या ऑफिसला गेले. अशोक सोनावणे यांना या वॉचमनना मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली. अमरदीप सोनावणे, चुलत भाऊ भैयासाहेब सोनावणे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी त्यावेळचा प्रसंग देखील सांगितला. दुपारी 1:30 वाजता केजचे पोलीस घटनास्थळी गेले. घुले, प्रतीक घुले म्हणजे सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि अन्य एक आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. फिर्याद रात्री 10:30 वाजेपर्यंत घेतलीच गेली नाही. सर्व आरोपींना 7 डिसेंबर म्हणजे दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष अटक दाखवण्यात आली. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नसल्याचं निकम यांच्याकडून न्यायालयाला सांगण्यात आलं. 7 डिसेंबर वाल्मिक कराडला सुदर्शन घुलेनं रात्री 8 वाजता फोन केला आणि जे काही घडलं ते सगळं सांगितलं. म्हणजे 6 डिसेंबरचा प्रकार. वाल्मिक कराड म्हणाला, कुणी आड आला तर भिकेला लावू, नाहीतर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. जो आड येईल त्याला आडवा करा, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोला. 7 डिसेंबर याच दिवशी विष्णू चाटेनं वाल्मिक अण्णा तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी संतोष देशमुखांना वारंवार दिली. 8 डिसेंबर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यात काय संवाद झाला? विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा निरोप दिला, आडवा आला तर कायमचा धडा शिकवा, मागण्या पूर्ण होत नाहीत तर परिणाम काय होतो याचा संदेश द्या. नांदूर फाटा, केज मांजर सुंबा रोड, तिरंगा हॉटेल धाबा, रात्री 9:30 वाजता हे सगळे भेटले. तिरंगा हॉटेल समोर न बसता शेजारच्या दोस्ती वॉशिंग अँड ग्रीसिंग सेंटरवर बसले टेबल टाकून. तेव्हा हे सेंटर बंद झालं होतं. त्यावेळी एकूण त्या ठिकाणी 7 जण होते. विष्णू चाटे आणि घुले यांच्यातला संवाद, जोपर्यंत साक्षीदार उपस्थित होता तोपर्यंत आरोपींच्या जेवणाचं बिल दुसऱ्या नेत्यानंच पेड केलं होतं अशी चर्चा देखील त्या ठिकाणी झाली. आधी चाटे व एक जण, मग आणखी 2 जण, मग 3 जण आले आणि गावरान चिकनची ऑर्डर दिली. 9 डिसेंबर उमरी फाटा टोल नाका येथून 3:30 वाजता अपहरण, नंतर हत्या. हे सगळे आरोपी हसून हसून आनंद घेत होते. आमचं काही कुणी वाकडं करू शकत नाही, याआधीही अनेक केस आमच्यावर आहेत, अशा धारणेतून हे सगळे आरोपी संतोष देशमुख यांना मारत होते. चार्ज फ्रेमसाठी म्हणजे आरोप निश्चितीसाठी ही केस तयार आहे असा एकूण 32 मिनिटांचा युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी 26 तारखेलाच त्या दिवशी दुसऱ्या सुनावणीत केला. आता हे सगळं घडल्यानंतर मुळात या प्रकरणामध्ये जे अटक झालेले आरोपी आहेत त्यांची हिस्ट्री पण फार महत्वाची आहे. यामध्ये संतोष देशमुखांना कसं मारलं त्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील व्हायरल झाले. 15 व्हिडिओज आणि 8 फोटो जे अख्ख्या MAHARASHTRA नं पाहिले. जयराम चाटे आरोपी क्रमांक 7 संतोष देशमुखांची प्रत्यक्ष पॅन्ट काढताना दिसतोय, शर्ट हातात घेऊन हसतोय, मारहाण शूट करतोय. जयराम चाटे वय 21, तांबवा तालुका केज, मोकारपंदी व्हॉट्सअप ग्रुपवर यानं व्हिडिओ कॉल केला होता. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत आणि आता हत्येतला मुख्य आरोपी. 10 डिसेंबरला नाकाबंदीमध्ये त्याला पोलिसांकडून अटक करण्यात आली. प्रतीक घुले आरोपी क्रमांक 4 वय वर्ष 24, संतोष देशमुख अर्धमेल्या अवस्थेत पडलेला असताना त्यांच्या अंगाच्या दोन्ही बाजूस पाय ठेवून त्यांच्या तोंडावर यानच लघुशंका केली होती. त्यानंतर देशमुखांना त्यानं पाईपनं अमानुष मारहाण देखील केली. केज पोलीस ठाण्यात त्याच्यावर 5 गुन्हे दाखल आहेत. खुनात सहभाग, मारामारी, दुखापत करणे, विनयभंगाचा गुन्हा देखील त्याच्यावर दाखल आहे. आणि यानंच पळत येऊन संतोष देशमुखांच्या छातीवर 2 पाय घेऊन उडी मारली होती. महेश केदार आरोपी क्रमांक 6 क्रूरपणे हसताना दिसतो, नंतर फोटो काढतोय. जयराम चाटेनं पॅन्ट काढल्यानंतर त्याचा फोटो यानंच काढला होता, तेव्हा सुद्धा हा खिदळताना दिसत होता. 5 गुन्हे, मारामारी, चोरी, खुनाचा प्रयत्न आणि खुनाचा सहभाग. याच्याच फोनमधून 15 व्हिडिओज आणि 8 फोटो हस्तगत करण्यात आले. 10 डिसेंबरला या अटक करण्यात आली. सुदर्शन घुले आरोपी क्रमांक 3 संतोष देशमुखांच्या शेजारी बसून त्यांच्यासोबत फोटो काढताना हाच आहे. हा टाकळीचा ऊसतोड कामगार मुकादम विष्णू चाटे याच्या अत्यंत जवळचा, 7वी पर्यंत शिकलाय, उचल घेऊन वसुली करणं हे त्याचं काम. 10 वर्षात 10 गुन्हे दाखल, 8 गुन्हे केजमध्ये, 1 अंबेजोगाईत, 1 धारूरमध्ये. 3 जानेवारी रोजी याला अटक करण्यात आली. फूस लावून पळून नेण्याच्या प्रकरणात देखील याचं नाव आहे. सुधीर सांगळे आरोपी क्रमांक 5 याला देखील 3 जानेवारीला अटक करण्यात आली. खुनात सहभाग, खंडणी मागण्यासाठी अवादा कंपनीवर 6 डिसेंबरला झालेल्या मारहाणीत देखील याचा सहभाग होता. Krishna Andhale आरोपी क्रमांक 8 धारूर मैंदवाडीचा, हा आजही या गुन्ह्यात फरार आहे. वीटभट्टीवरील कामगारांसोबत टोळीचा मुकादम म्हणून काम करतो. 2 वर्षांपासून ऑलरेडी एका गुन्ह्यात फरार.
विष्णू चाटे आरोपी क्रमांक 2, चाटेच्याच याच विष्णू चाटेच्या मोबाईलवरून कराडनं सुनील शिंदेला धमकी दिली होती 29 जून. वाल्मिक कराड आरोपी क्रमांक 1 या घटनेतला मुख्य आरोपी, हाच या घटनेचा मास्टर माइंड. हे सगळे आरोपी या आरोप पत्रामध्ये जे काही 1400 पानी आरोपपत्र आहे त्यामध्ये यांच्यावरची कलम, यांनी काय काय केलं हे सगळं डिटेल्स मांडण्यात आलं. विशेष म्हणजे जो पोस्टमार्टम रिपोर्ट संतोष देशमुख यांचा समोर आला त्यामध्ये त्यांचं शरीर काळं निळं पडलं होतं, डोळ्याखाली काळे व्रण, असंख्य जखमा, अति रक्तस्राव, नाकातून रक्त येईपर्यंत मारहाण, हनुवटी कपाळ दोन्ही गालांवर जखमा, छाती गळ्यावर देखील जबर मारहाण, जवळपास 1.5 ते 2 तास मारहाण, छातीच्या बरगडीला देखील जखमा, त्या तुटल्या होत्या, हाताच्या पुढे जखमा, मधल्या बोटाला जखम, दंडावर, मनगटावर, पोटरीवर, मांडीवर, गुडघ्यावर मारहाणीच्या खुणा, पाठ काळी निळी. हत्या करतानाचे व्हिडिओ फोटो समोर आल्यानंतर हे सगळं कळून आलं. इतकं मारण्यात आलं की प्लॅस्टिकचा पाईप तुटून त्याचे 15 तुकडे झाले. आता याच प्रकरणातला जो आरोपी आहे Krishna Andhale, या कृष्णा आंधळेकडून मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवर 4 वेळा व्हिडिओ कॉल करण्यात आला. आम्ही कसे मारतोय हे दाखवत होता. मोबाईल संतोष देशमुख यांच्या चेहऱ्याजवळ नेऊन हाच तो सरपंच जो सुदर्शन भैयाला आडवा आला होता असंही त्यांनी म्हटलं होतं. खूप मारहाण केली, सोडा त्याला, असं त्या ग्रुपमधल्या सदस्यांनी देखील तिकडून प्रतिसाद दिला होता. एकंदरीत काय, संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याला 11 महिने झाले. एक आरोपी फरार, 17 सुनावण्या झाल्या, पण अजूनही आरोप निश्चिती झालेली नाही. या प्रकरणामध्ये आतापर्यंत वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांनी मकोकातून दोषमुक्त करण्याचे अर्ज सादर केले, कोर्टानं ते फेटाळून लावले. वाल्मिक कराड अपिलात हायकोर्टात गेलाय, त्याला जामिनाचा अर्ज देखील केला, तो जामिनाचा अर्ज देखील फेटाळून लावण्यात आला. आता या प्रकरणात आरोपी क्रमांक 4 ते 7 यांच्या दोषमुक्तीच्या अर्जांवरचा निर्णय होणं बाकी आहे. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करायची किंवा कसं याच्यावरचा निर्णय होणं बाकी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणातील आरोप निश्चिती जी अजून व्हायची बाकी आहे. एकंदरीत संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच, ज्यांनी आपल्या गावासाठी जे काही आयुष्य मिळालं ते सगळं गावासाठी वेचलं. गावाला पुरस्कार दिले, गावाला पाणी मिळवून दिलं, गावामध्ये विविध योजना राबवण्यासाठी या सरपंचानं अतिशय उत्तमरित्या काम केलं. पण याच सरपंचाला एक खंडणी प्रकरणात आडवा येतोय म्हणून त्याला निर्घृणपणे मारण्यात आलं. हिंगोलीतल्या वसमत सार्वजनिक शिवमहोत्सव सोहळ्यानिमित्त याच बीडच्या सरपंचाचा मरणोत्तर राजा शिवछत्रपती समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. राष्ट्रीय कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या हस्ते त्या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अर्थात त्यावेळी संतोष देशमुख नव्हते, पण त्यांचा भाऊ धनंजय देशमुख, शिवाय त्यांची मुलं विराज आणि वैभवी त्यावेळी उपस्थित होत्या. यावेळी ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांनी संतोष देशमुख यांच्या कार्याचं कौतुक तर केलंच, पण या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी ओव्यांच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली. खरं तर आज 11 महिने पूर्ण झालेत. आपण देखील त्याच ओव्या ऐकून संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहूया. हुरहुर वाट बाळा तुझं आकस्मिक जाणं, तुझ्या चांगुलपणाचं सर्वांना येईल ध्यान. बाळा रे सर्वांना येईल ध्यान, सर्वांना येईल ध्यान. तुझ्या राहिल्या स्वप्नांना धनंजय लावील रे जीव, तुझ्या राहिल्या स्वप्नांना धनंजय लावील रे जीव, सारा MAHARASHTRA लावील रे जीव. रहा निवांत विठ्ठल चरणी, श्रद्धांजली हीच हाच मान. श्रद्धांजली देता थरथरे माझी काया, श्रद्धांजली देता थरथरे माझी काया, राहू दे रे विठ्ठल चरणी, बाळ माझा संतोष अण्णा देवराया, बाळ माझा संतोष अण्णा देवराया. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.